पगार महिन्याच्या 10व्याच दिवशी संपतो आणि पुढचे 20 दिवस कसे काढायचे हे ज्याला माहीत आहे, ही कथा त्यांच्यासाठीच आहे. एक मध्यमवर्गीय माणूस होता. त्याला नोकरी होती, पण पगार फार कमी होता. त्याच्या घरात आई वडील, बायको आणि एक लहान मुलगा असं पाच जणांचं कुटुंब होतं. तेवढ्या पगारात महिन्याच्या सुरुवातीला सगळं ठीक चालायचं. पण 10 तारखेनंतर मात्र त्याचं पैशाचं गणित कोलमडायचं. EMI, भाडं, किराणा, शाळेची फी सगळं लिहून ठेवलं जायचं. पण शेवटी एक ओळ कायम उरायचीच, पैसे अपुरे. तरीही तो कोणाकडे तक्रार करत नसे, कारण त्याला माहीत होतं, तक्रारीने काही पोट भरत नाही. पण रात्री झोपल्यानंतर तो मध्येच नेहमी उठून बसायचा. त्याच्या डोक्यात एकच विचार असायचा, यातून बाहेर कसं पडायचं? एक दिवस त्याला मुलाने विचारलं, "बाबा, माझे सगळे मित्र ट्युशनला जातात, पण मी का नाही जात? मलासुद्धा ट्युशनला जायचं आहे." तरी तो मुलाला काही बोलला नाही. त्या रात्री पहिल्यांदा त्याला अपमानासारखं वाटलं. लोकांनी दिलेला नाही, स्वतःला दिलेला. त्याने परिस्थितीला दोष न देता स्वतःवर काम केलं. ऑफिस संपल्यानंतर तो रोज रात्री डिलिव्हरीचं काम करू लागला. सुट्टीच्या दिवशी अतिरिक्त शिफ्ट्स घेतल्या. अनावश्यक खर्च थांबवला आणि प्रत्येक रुपयाचा हिशोब लिहून ठेवला. थकवा, मानसिक ताण आणि वेळेची कमतरता असूनही तो थांबला नाही, कारण त्याला आपल्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करायचं होतं. या सातत्यपूर्ण मेहनतीचा परिणाम असा झाला की 6 महिन्यात त्याचं बरंचसं कर्ज कमी झालं. थोडी बचत जमायला लागली. घरातला आर्थिक ताण कमी झाला आणि मुलाच्या शिक्षणाची गरज तो आत्मविश्वासाने पूर्ण करू शकला. आर्थिक संघर्ष माणसाला मोडत नाही, तो फक्त दाखवतो आपल्यात किती ताकद आहे. ज्यांनी गरिबीत हार मानली नाही ना, त्यांनाच श्रीमंतीची किंमत कळते. धन्यवाद.